या क्षणाची सर्वात मोठी बातमी, विरोधात उमेदवार नसल्याने माझा राजकीय फायदाच, पंकजा मुंडेंचा शरद पवार गटाला टोला. एकीकडे बीडमधून पंकजा मुंडे यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाली आहे, दुसरीकडे मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने अद्यापही पंकजा मुंडे यांच्या विरोधात उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाकडून आज लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. या यादीत बीडच्या उमेदवाराचं नाव नाही, त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या विरोधात कोणता उमेदवार रिंगणात उतरणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. यावर पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पंकजा मुंडे म्हणाल्या, माझ्या विरोधात अजूनही उमेदवार नसल्याने माझा राजकीय फायदाच आहे, त्यामुळे मी कार्यकर्त्यांच्या आणि मित्रपक्षांच्या नेत्यांच्या सध्या भेटी घेत आहे. सध्या काही राजकीय पक्षांचे दोन पक्ष तयार झाले आहेत, त्यामुळे उमेदवार देण्यासाठी कदाचित वेळ लागत असेल. कोणत्या जागेवरून कोणता पक्ष निवडणूक लढवणार हे स्पष्ट होत नसल्याने काही ठिकाणी उमेदवार देण्यास विलंब लागत आहे. तर माझ्या विरोधात कोण उमेदवार येईल याची मला चिंता नाही. मी माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासून माझ्या प्रचाराच्या कामाला लागले असल्याचे पंकजा मुंडेंनी सांगितले आहे. लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पंकजा मुंडे बीड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यात जाऊन कार्यकर्त्यांच्या आणि मित्रपक्षात असलेल्या नेत्यांच्या भेटी घेत आहेत. आज पंकजा मुंडे यांनी अजित पवार गटात असलेले योगेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर यांची पंकजा मुंडे यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. तर शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांची देखील पंकजा मुंडे भेट घेणार होत्या, मात्र संदीप क्षीरसागर घरी उपस्थित नसल्याने त्यांची भेट होऊ शकली नाही. लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर मला लोकशाही मार्गाने प्रत्येकाला मत मागण्याचा अधिकार आहे, त्यामुळे मी माजी आमदार आणि मित्रपक्षातील नेते त्याचबरोबर कार्यकर्त्यांशी संवाद साधून मत मागत असल्याचे यावेळी पंकजा मुंडे यांनी सांगितलं आहे. तर या लोकसभेच्या निवडणुकीत लोकांना सामोरे जाताना दोन तीन महत्त्वाचे मुद्दे घेऊन जाणार आहे. ते म्हणजे बीड जिल्ह्यात मोठे कॅन्सर हॉस्पिटल सुरू व्हावं, दहा हजार तरुणांना रोजगार मिळावा असा एखादा उद्योग जिल्ह्यात आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी पालकमंत्री असताना बीड जिल्ह्यात अतिशय चांगल्या प्रकारची विकासाची कामं केली, हे विरोधी पक्षातील लोक पण सांगतात. त्यामुळे आता बीड जिल्ह्यामध्ये जर विकासाचं हेलिकॉप्टर लँड करायचं असेल तर त्यासाठी हेलिपॅड असणे महत्त्वाचे आहे. हेलिपॅडचे काम पूर्ण झाले असून निरंतर सुरू असलेला विकास यापुढेही सुरू ठेवणार असल्याचे पंकजा मुंडे यांनी सांगितले आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.